नमस्कार. मूळव्याध म्हणजे गुदद्वाराजवळील रक्तवाहिन्यांचा सुजलेल्या किंवा वाढलेल्या अवस्थेत होणारा त्रास. हा त्रास खूप सामान्य आहे आणि वेदनादायक असू शकतो. मूळव्याधीची लक्षणे: गुदद्वारातून रक्त येणे, विशेषतः शौच करताना. शौचाच्या वेळी वेदना, गुदभागात खाज, जळजळ किंवा सूज, गाठ किंवा गाठी जाणवणे, थोडं पाणी पडणं किंवा अस्वच्छता वाटणे. मूळव्याध होण्याची कारणं: सतत कब्ज होणे, जास्त वेळ बसून काम करणे, कमी फायबरयुक्त आहार, वजन जास्त असणे, गरोदरपणा, महिलांमध्ये जोर लावून शौच करणे, वारंवार जुलाब. मूळव्याध कमी करण्यासाठी घरगुती उपाय. एक. पाणी भरपूर प्या, दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास. दोन. फायबरयुक्त आहार, फळं, भाज्या, सलाड, धान्य खा. तीन. त्रिफळा चूर्ण रात्री गरम पाण्यासोबत घ्या, कब्जसाठी उपयुक्त. चार. तूप किंवा एरंडल तेल रात्री एक चमचा. पाच. ताजे कोमट पाण्याचं सिट्स बाथ दिवसातून दोन वेळा, गुदभाग स्वच्छ ठेवण्यासाठी. सहा. तिखट, तेलकट, जास्त खारट टाळा. व्यायाम: नियमित चालणे, योगासने. वॉर्निंग: डॉक्टरांचा सल्ला घ्यावा जर सतत रक्त येत असेल, गाठ मोठी झाली असेल, औषधांनी फरक पडत नसेल, वेदना खूप वाढल्या असतील.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.